नमस्कार. GojoScopeच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज परत थोडंसं congress आणि Rahul Gandhi हा विषय थोडा चर्चेत घेतोय आपण. Rahul Gandhi ंच्या पदयात्रेचा म्हणजे जी काही न्याय यात्रा किंवा काही भारत जोडो वगैरे काही जे आहे भानगड, तर ती त्याचा तिसरा चरण आता परत सुरू होतोय आणि 17 तारखेला मुंबईत त्यांची सभा होणार आहे. त्याला सरकारने आपल्या परवानगीही दिलेली आहे. पण एकीकडे Rahul Gandhi ही यात्रा वगैरे काढतायत, ते लोकांच्याशी भेटतायत. साधारणपणे ते जसं आता मोदींनी सांगितलं मोदी की गॅरंटी, तसं यांनी सुद्धा त्यांची 5 कलमी गॅरंटी द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आम्ही 30 लाख नोकऱ्या देऊ. मग आता तेलंगण आणि कर्नाटकात त्यांचं सरकार आहे, पण तिथं त्यांनी एक नोकरी दिली अशी काय घोषणा केलेली नाही. म्हणजे त्यांची जिथं सरकार आहे तिथं ते या स्वरूपाच्या कुठल्याही गोष्टी करताना दिसत नाहीत. मात्र या पदयात्रेमध्ये ते भरमसाठ आश्वासनं देत सुटलेली आहेत. म्हणजे आम्ही देशातल्या सगळ्या या पदवीधरांना 1 लाख रुपये वर्षाला स्टायपेंड देऊ, मग हे तेलंगणात का नाही किंवा हे कर्नाटकात का नाही? पण त्याचं कुठलंही मुळात त्यांना कोणी हा असा प्रश्नच विचारत नाही आणि त्याचं कुठलं उत्तर देणं हे त्यांना बंधनकारक वाटत नाही. बरं, हे असं द्यायचं असेल तर पैसे कुठून आणायचे? तर मुळात आपल्याला द्यायचंच नसल्यामुळं हा सगळा विचारच येत नाही. असं पण तो माझा मुद्दा काही हा नाही आहे. एकीकडे हे त्यांचं सुरू आहे, पण मुळात Rahul Gandhi आणि काँग्रेसची गोची मात्र फार वेगळीच झालेली आहे. म्हणजे आता आपण बातम्या बघतोच आहे की सर्वे जे आता सगळे येत आहेत त्यामध्ये काँग्रेसला देशभरात, म्हणजे ज्या काँग्रेसनी 1984मध्ये लोकसभेत 415 जागा जिंकून विक्रम केला, अशा congress पक्षाला आज देशभरात त्यांचे उमेदवार मिळत नाहीत आणि मिळाले तरी 40च्या वर त्यांचे उमेदवार निवडून येणार नाहीत अशा स्वरूपाचे सर्वे येत आहेत. म्हणजे गेल्या या 4 दशकांमध्ये काँग्रेसची घसरण किती आहे आणि आत्ता जे काही दिल्लीत आणि congress पक्षामध्ये नाट्य घडते त्याच्यावरून हे लक्षात येतं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आता Rahul Gandhi हे वायनाडमधून निवडणूक लढवणार आहेत. म्हणजे तसं काँग्रेसनी घोषित केले, त्यांचे जे काही उमेदवार आत्ता 30-40 जाहीर झालेले आहेत त्यात त्यांचं नाव आणि वायनाड हा मतदारसंघ दिलेला आहे. आता या मतदारसंघावरून पुन्हा congress आणि डावे पक्ष, विशेषतः मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्यामध्ये केरळात पुन्हा संघर्ष सुरू झालेला आहे. एकतर Rahul Gandhi ंनी पहिली यात्रा जी काढली ती मुळात कन्याकुमारीतून काढली, ते केरळात गेले. म्हणजे त्यांचे मित्रपक्ष असलेल्या या दोन्ही राज्यांमधूनच त्यांनी मुळात त्यांच्या भारत जोडोची यात्रा सुरू केली आणि तिथेच या दोन्ही मित्रपक्षांना त्यांनी गमावला सुरुवात केली. म्हणजे ते काय जोडायला गेले काही माहिती नाही, पण मित्र तोडून आले एवढी मात्र वस्तुस्थिती आहे. आता वायनाडमध्ये झालंय कसं की भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते डी राजा, आपण डी राजा म्हणून ओळखतो, त्यांचं नाव आहे डॅनियल राजा, त्यांची बायको ॲना राजा यांना CPIने आता तिथे उमेदवारी दिलेली आहे, घोषित केलेली आहे. आणि या ॲना राजा ज्या आहेत त्या वायनाड आणि परिसरामध्ये एक धडाडीच्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. अनेक वर्ष त्या सगळ्या परिसरामध्ये त्या काम करतायत. म्हणजे त्या काही कोणी इथे नवीन आहेत किंवा त्यांना राजकारण समाजकारण नवीन आहे अशी काही परिस्थिती नाही आहे. 2019च्या निवडणुकीच्या वेळेला परिस्थिती थोडी वेगळी होती आणि त्यावेळेला डाव्या पक्षांनी राहुल गांधींना पाठिंबा दिला, पण आता परिस्थिती मात्र पूर्ण वेगळी आहे. नव्याची नवलाई संपून गेली आहे आणि आता इथे कशाला हे आलेत अशा स्वरूपाची चर्चा ही दोन्ही कम्युनिस्ट पक्षांनी सुरू केलेली आहे. त्याच वेळेला तेलंगणमध्ये त्यांना सुरक्षित मतदारसंघ मिळेल म्हणून तिथे काही चाचपणीही केली गेलेली होती. मग तेलंगण सोडून हे इकडे का आले अशी चर्चा सुरू झालेली असतानाच अन्य एका वेगळ्या गोष्टीकडे मला फक्त लक्ष वेधायचं आहे, ते म्हणजे PriyankaGandhi. आत्ता जी काँग्रेसची लिस्ट आली तर त्यामध्ये सुद्धा प्रियांका गांधींचं नाव नाही, फक्त त्यांच्या काही समर्थकांनी किंवा आपण असं म्हणूया की त्यांच्या विरोधकांनी, म्हणजे पक्षांतर्गत विरोधकांनी रायबरेलीतून त्या लढणार अशा स्वरूपाची चर्चा सुरू करून दिली. मात्र त्यांनी प्रियांका गांधींनी त्यावर कुठलंही भाष्य आत्तापर्यंत केलेलं नाही. एकूण काँग्रेसची सध्या जी काही म्हणजे आता जी बैठक झाली त्यांच्या CWCची जी बैठक झाली तर त्या बैठकीला सुद्धा PriyankaGandhi उपस्थित नव्हत्या, Rahul Gandhi अर्थात तिथे नव्हते. पण जी चर्चा आत्ता एकूण मीडियामध्ये येते किंवा दिल्लीतले वर्तुळात जे सांगतायत त्या दोन बैठकांमध्ये सोनिया गांधी, Rahul Gandhi आणि खडगे पक्षाचे अध्यक्ष, तर त्यांच्यामध्ये एक जोरदार खडाजंगी झालेली आहे. सोनिया गांधी अनेकांना निवडणूक लढवण्यासाठी पक्षातल्या ज्येष्ठांना विनवणी करतायत, पण त्या सगळ्यांनी त्याला पूर्णपणे नकारघंटा दर्शवलेली आहे. म्हणजे अध्यक्ष खडगे ते गुलबर्ग्याचे, तिथून 2019च्या निवडणुकीत ते त्यांनी सपाटून मार खाल्लेला आहे. आता ते राज्यसभेत आहेत. आता राज्यसभेत 6 वर्षाची त्यांची टर्म असताना आणि विशेषतः एक पराभव ताजा पाठीशी असताना ते पुन्हा कशाला निवडणुकीला उतरतील, पण त्यांनी त्याची वेगळी कारणं दिलेली आहेत. सचिन पायलटांना सुद्धा तशा स्वरूपाची विनंती केली गेली, पण राज्य सोडून मला बाहेर जायचं नाही, माझी काही केंद्रीय महत्वाकांक्षा नाही असं सांगून त्यांनी सुद्धा तिथून हात झटकलेले आहेत. असे पक्षातल्या अनेक वरिष्ठांनी निवडणुकीपासून पळ काढायचीच भूमिका घेतलेली आहे, कारण या निवडणुकीत मोदी झंझावातापुढे त्यांचा निभाव लागणार नाही हे त्यांना दिसत आहे.
तेलंगण असेल किंवा कर्नाटक असेल तिथे किमान काँग्रेसची सरकारं तरी आहेत, अन्य ठिकाणी तशीही परिस्थिती नाही. त्यामुळे या सगळ्या झंझावातात आपला निभाव लागणार नाही अशी भीती काही काँग्रेसजनांमध्ये आहे का? हे कमी की काय, गेल्या आठवड्यामध्ये प्रियांकांचे जे एक अगदी जवळचे मानले जातात ते आचार्य प्रमोद कृष्णन यांनी एका टीव्हीच्या चर्चेमध्ये अप्रत्यक्षरित्या पण राहुल आणि सोनिया गांधींवर टीका केलेली आहे. आणि त्यांनी एक वक्तव्य असं केलं की प्रियांका गांधींना पक्षाने मागच्या वेळेला जी जबाबदारी दिली, महासचिव म्हणून त्यांना नियुक्त केलं, परंतु महासचिवांच्या किंवा congress पदाधिकाऱ्यांच्या यादीमध्ये फक्त प्रियांका गांधींच्या नावापुढे विदाऊट एनी पोर्टफोलिओ असं लिहिलेलं होतं, म्हणजे बिनखात्याचे मंत्री थोडक्यात असं होतं. मग असं का केलं गेलं आणि हे कोणी केलं असा प्रश्न थेट या प्रमोद कृष्णन यांनी उपस्थित केला आणि पक्षांतर्गतच प्रियांका गांधींचं नेतृत्व खच्ची करण्याचे प्रयत्न पद्धतशीरपणे सुरू आहेत हे त्यांनी तिथे सांगून टाकलं. मग आता हे करणारे कोण आहेत याच्यावरती सुद्धा पक्षात चर्चा सुरू आहे. अर्थात सोनिया गांधींच्या पाठिंब्याशिवाय किंवा त्यांच्या इशाऱ्याशिवाय असं काही होणार नाही हे स्पष्ट आहे, कारण आत्ता जरी खडगे अध्यक्ष असतील तरी या वेळेला या सगळ्या घटना झाल्या त्यावेळेला प्रभारी अध्यक्ष म्हणून सोनिया गांधीच काम बघत होत्या आणि प्रियांका गांधींना म्हणजे पक्षाचं नेतृत्व करायची इच्छा आहे हे त्यांनी लपवलेलं नाही आहे. त्यामुळे मुळात गांधी कुटुंबामधलाच नेतृत्वाचा हा संघर्ष एकीकडे सुरू असताना प्रियांका आणि राहुल यांचे खुशमश्करे किंवा ज्याला आपण थोडं सभ्य शब्दात असं म्हणूया की दरबारी राजकारणी, हे दोन बहीण भावांचा आडोसा घेऊन आपापले स्कोअर सेटल करण्याच्या मागं लागलेले असल्यामुळे अशा गोंधळाच्या परिस्थितीत congress या निवडणुकीत उतरणार आहे. दुसरीकडे त्यांना रसद मिळेल अशा स्वरूपाची परिस्थिती पण आता दिसत नाही. म्हणजे मित्रपक्ष त्यांच्यापासून दुरावलेले आहेत. पश्चिम बंगालमध्ये आपण बघतो की ममता दिदींनी सगळ्याच जागा जाहीर करून टाकल्यात. तीच गोष्ट केरळमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केलेली आहे. DMKनी काही जागा देऊ केलेल्या आहेत, पण त्या जागा काही फार 5-7च्या पुढे काही त्या जागा नाही आहेत, त्यामुळे तिथे असून नसल्यासारखीच त्यांची परिस्थिती आहे. अखिलेशनी 17 जागा सांगितलेल्या आहेत, परंतु अद्याप त्यांचं सीट शेअरिंग कसं झालंय हे मात्र काही कळत नाहीये. त्यामुळं निवडणूक जाहीर झाल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष उमेदवारी दिली जाईल त्यावेळेलाच उत्तर प्रदेशातलं हे चित्र स्पष्ट होईल. इतकी जवळपास अजूनही संदिग्धता कायम आहे. अन्य राज्यात congress कुणाबरोबर जाऊन काही करेल अशी आता परिस्थितीच मुळात नाही आहे. म्हणजे आंध्रात जगनमोहन रेड्डी बरोबर जायचा तर जगनमोहन रेड्डी आणि सोनिया गांधी यांच्यातला संघर्ष जगजाहीर आहे, त्यामुळे तिथे होऊ शकत नाही. बाकी उत्तरेतल्या कुठल्या राज्यात congress म्हणजे एक पंजाबमध्ये, दिल्लीत जसं congress आणि आप यांची सध्या काही सख्य वगैरे वगैरे काही दिसत असेल तरी congress आणि आपमध्ये पंजाबमध्ये जोरदार भांडणं सुरू आहेत. म्हणजे रोज मान आणि बाकीचे congress नेते हे एकमेकांवरती दुगाण्या झाडताना दिसत आहेत. म्हणजे इतकीही अवस्था असताना त्यातल्या त्यात काही स्थैर्य, अर्थात हिमाचलात जागाच फारशा नाही आहेत पण तिथे शांतता होती, पण तिथेही गेल्या महिन्यापासून जी अनरेस्ट दिसती आहे आणि पक्षातले आनंद शर्मांसारखे ज्येष्ठ नेते आहेत, वीरभद्रांचे चिरंजीव विक्रमादित्य, तर तो सगळा कॅम्प अस्वस्थ आहे. त्यामुळे तिथेही congress ही पुन्हा अडचणीत आलेली दिसती आहे. एकीकडे मोदी, भाजप, त्यांची प्रचार यंत्रणा, त्यांनी केलेल्या कामं ते लोकांपुढे मांडण्यासाठी विविध पातळ्यांवरती त्यांचे सुरू असलेले प्रयत्न, हे सगळं लक्षात घेता काँग्रेसची ही दुफळीच आत्ता पक्षाच्या एकूणच वाटचालीला मारक ठरते आहे असं चित्र अगदी निवडणुकीच्या तोंडावरती दिसतंय. आणि हे सांधलं जावं, किमान काही पातळीवरती पक्ष एकसंध ठेवून किमान निवडणुकीपुरती वाटचाल करावी असे सुद्धा प्रयत्न राहुल, सोनिया किंवा PriyankaGandhi करताना दिसत नाही. त्यामुळे मी मगाशी जसं म्हणलं की 415 जागा मिळवलेला congress यावेळेला 40 जागांपर्यंत तरी येणार आहे की नाही असा प्रश्न आता मात्र निर्माण झालेला आहे. <clears throat> मला आता चित्रपटाचं नाव आठवत नाही, पण त्यात एक डायलॉग असा होता, चला बॅडलकही खराब है. Rahul Gandhi ची अवस्था आत्ता नेमकी आणि काँग्रेसची अवस्था आत्ता नेमकी तशी आहे, बॅडलक ही खराब आहे. त्यामुळे या निवडणुकीला अशा दुफळी माजलेल्या काँग्रेसचं काय होणार हे मात्र बघण्यासारखी परिस्थिती आहे. मित्रांनो, आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला जरूर सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.